ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
श्री सिद्धिविनायक मित्रमंडळ यांच्या गणेश मंदिर जीर्णोद्धाराचा शुभारंभ गणेश जयंतीच्या मुहूर्तावर शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या हस्ते करण्यात आला. फर्ग्युसन रोड येथील 1216 पाटील बंगला या ठिकाणी नुकताच SRA प्रकल्प पूर्ण झाला आहे. बरेच दिवसांपासून मंदिराचे जीर्णोद्धार प्रलंबित होता. आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या पुढाकाराने मंदिराचे काम मार्गी लागले. त्यामुळे श्री सिद्धिविनायक मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांना अनेक वर्षापासून असलेले मंदिर ज्याचं जीर्णोद्धार लवकर होत आहे हे पाहून गणेश भक्तांमध्ये उत्साहाचा व आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. तसेच भव्य मंदिराच्या उभारणीचं कामही लवकर पूर्ण करण्यात येईल असे विकसक पाटील यांनी सांगितले. या प्रसंगी आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांची धान्य तुला देखील करण्यात आली. हे धान्य गणेश जयंतीनिमित्त महाप्रसादासाठी वापरण्यात येणार आहे. मतदारसंघाचा विकास व नागरिकांचे प्रेम पाहून आणखी जोमाने काम करण्याचा विश्वास आमदार शिरोळे यांनी व्यक्त केला. या प्रसंगी डॉक्टर अजय दुधाने, दत्तात्रय सोनार, सिद्धिविनायक मित्रमंडळ संस्थापक रमेश शिरकर, गणेश धावडे, अध्यक्ष रोशन शिरकर, उपाध्यक्ष सुकुमार मोरे, सचिन शिरकर, हरीश रणपिसे, आकाश नवरत, धनंजय नाचरे, धनंजय रणपिसे, सुनील आंबेकर, ऋषिकेश इंगळे, कृष्णा बटाणे आदी उपस्थित होते.
एकंदरीत आपल्या श्री सिद्धिविनायक मित्रमंडळ यांचं जे आज गणेश जयंतीच्या निमित्ताने अनेक वर्ष अनेक दशकं पूर्वीचं आज आपलं जे गणपती मंदिर आहे त्याचा आज आपण जीर्णोद्धार केला आणि खूप आता त्याचं काम, त्याचं जीर्णोद्धाराचं भूमिपूजन केलं. आता त्याचं काम सुरू होईल आणि खूप या सगळ्या सिद्धिविनायक मित्रमंडळाच्या सर्वच जे काही गणेश भक्त आहेत त्यांनी अनेक वर्ष अनेक दशकं श्रद्धेने इथे गणपती श्रींची सेवा केली आहे आणि आता एक भव्य मंदिराचं इथे काम सुरू होत आहे आणि लवकरच त्याचं आपण उद्घाटनसुद्धा करूया. त्यामुळे मला खूप आनंद झाला की या इथे सिद्धिविनायक मित्रमंडळच्या आज गणेश जयंतीच्या निमित्ताने हे भूमिपूजन पार पडलं. त्याच पद्धतीने असंच या परिसरामध्ये त्यांच्या मंडळाच्या माध्यमातून भरपूर सेवा कार्य हे होत राहावं अशी त्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. <laughs> नाही, त्याला काय, जे लोकांचं प्रेम आहे, स्नेह आहे ते ते अनुभवून मला आज खूप वेगळा असा आनंद झाला आहे. आणि त्यामुळं ह्यातनं प्रेरणा घेऊन अजून समाजापर्यंत पोचून त्यांची सेवा अजून आत्मीयतेने कशी करावी ह्याच्याबद्दल मी नक्कीच विचार करून त्या पद्धतीने पुढची वाटचाल करेन.
मंदिराचं काम जे मागे पडलं होतं ते आपल्या आमदार साहेबांच्या हस्ते पार पडलं. भूमिपूजन आज पार पडले आणि त्यांना आज त्यांचं वाढदिवसामुळे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ताई, तुम्ही बोला.
आज त्यांच्या निमित्ताने आमचं सगळं काम व्यवस्थित झालेलं आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बोला.
आपले शिवाजीनगरचे आमदार सिद्धार्थ शिरोळे दादा इथे येऊन खूप त्यांनी छान म्हणजे बरं वाटलं आम्हाला आल्याबद्दल. खूप भूमिपूजन आमचं छान झालं आणि खूप छान वाटलं, मस्त वाटलं. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप शुभेच्छा.
येस, तुम्ही बोलणार दोन शब्द?
आमदार सिद्धार्थ शिरोळे यांना आमच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.